Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप तसेच एनडीए आघाडीने बहुमत मिळवत केंद्रात पुन्हा एकदा आपली सत्ता राखली आहे. बहुमताचा आकडा पार करत एनडीएने सत्ता स्थापनेचा दावा केला होता. त्यानुसार आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत असून यात जुन्या सहकाऱ्यांसोबत काही नव्या सहकाऱ्यांचा समावेश करण्यात आलाय. विश्वनेते नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत असल्याने याचे औचित्य साधत अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने तरुण सहभागी झाले होते. या मिरवणुकीत डीजेच्या वाद्यासह जय श्रीरामाच्या घोषणेने परिसर दुमदुमून गेला होता. या मिरवणुकीला बारातोटी कारंजा येथून प्रारंभ करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, माळीवाडा, पंचपीर चावडी, आशा टॉकीज चौक, जुना बाजार या मार्गाने पुन्हा ही मिरवणूक बारातोटी कारंजा येथे संपन्न करण्यात आली. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.